घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
दूरदर्शनचे माजी सहाय्यक संचालक जयू भाटकर यांची दोन मार्च रोजी कणकवलीत प्रकट मुलाखत. शिक्षण प्रसारक मंडळ कणकवली कॉलेज कणकवलीच्या वतीनं माध्यमातील दिवस या विषयावर राज्य मराठी साहित्य संस्कृती महाराष्ट्र शासनचे सदस्य, दूरदर्शनचे माजी सहाय्यक संचालक तथा निर्माता दिग्दर्शक जयू भाटकर यांची प्रकट मुलाखत रविवार दिनांक दोन मार्च रोजी दुपारी बारा ते दीड वाजता या वेळेत एच पी सी एल सभागृहात आयोजित करण्यात आली आहे. सुप्रसिद्ध निवेदक अभिनेते निलेश पवार हे जयू भाटकर यांची मुलाखत घेणार असून मीडिया क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी, होतकरू युवाईसाठी ही मुलाखत अत्यंत महत्त्वाची संधी असणार आहे. माहिती तंत्रज्ञानाच्या या आधुनिक जगात संदेशवहन आणि संपर्क करणे यासाठी सगळ्यात जास्त खर्च आणि गुंतवणूक केली जाते. यासाठी इलेक्ट्रॉनिक, प्रिंट, सोशल आणि डिजिटल मीडिया क्षेत्राचे जाळे संपूर्ण जगभर विस्तारले आहे. या अवकाशात भरारी घेण्यासाठी लागते ती आवड, जिद्द आणि योग्य प्रशिक्षणाची साथ. मीडिया क्षेत्रात करिअरची निवड करताना मीडिया क्षेत्रातील वाटा आणि भविष्यातील संधी या विषयावर विद्यार्थी विद्यार्थिनींना, पालकांना मार्गदर्शन व्हावे म्हणून दूरदर्शनचे माजी सहाय्यक संचालक माननीय जयू भाटकर माध्यमातील दिवस या विषयावर सर्वांशी संवाद साधणार आहेत. प्रवेश सर्वांसाठी खुला असून मीडिया जगतात काम करत असलेल्या आणि काम करू इच्छिणाऱ्या होतकरू युवाई, सर्व पालक आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन शिक्षण प्रसारक मंडळ कणकवलीच्या अध्यक्षा डॉक्टर राजश्री साळुंखे, कणकवली कॉलेजचे प्राचार्य माननीय युवराज महालिंगे यांनी केले आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.